श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचे Swamijivan या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. बघा, आपल्याला सर्वांनाच वाटत असते की आपण ज्या देवाची सेवा करतो किंवा कुठल्याही देवाला तुम्ही मानत असाल त्या देवाचा वास तुमच्या घरात असावा <clears throat> किंवा आपण देवपूजा करत असतो तर देवाचं अस्तित्व आपल्या घरात असावं, हे असं प्रत्येकाला वाटत असतं. पण मात्र आपले जे देवघर असते ना, खूप लोक देवघराच्या बाबतीत चुका करत करत असतात. आपण देवघराच्या बाबतीत आवर्जून काही नियम पाळायला हवेत, तेच ना आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून नक्की सबस्क्राईब करा. बघा, काही नियम जर आपण पाळले तर आपल्याला देवदोष लागत नाही. खरं तर ना हे नियम खरंच महत्त्वाचे आहेत का? तर हो, हे नियम फार महत्त्वाचे आहे आणि ते खूप फार कमी लोकांना माहीत नसतात. त्यामुळे काय होतं ना, आपण केलेल्या देवाची पूजेचं फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून कळत न कळत देवाबाबत किंवा देवघराबाबत काही ना काही चुका घडत असतात. बघा, आपल्याला जसं वाटतं आपलं घर स्वच्छ, नीटनेटकं आणि व्यवस्थित राहावं. जर आपलं घर व्यवस्थित असेल, नीटनेटकं असेल तर आपलं घर, आपलं मन त्या घरामध्ये लागतं. अगदी त त्याच पद्धतीने देवांचं घर, देवाचं घर देखील स्वच्छ आणि नीटनेटकं असलं तर देवांनाही तिथे वास करावासा वाटतो. घर अगदी असे तसेच ठेवा जसे आपण आपले घर अगदी स्वच्छ, निर्मळ आणि नीटनेटके ठेवतो. देवघर देवघरात ना काय ठेवावे आणि काय ठेवू नये हे आपण काही छोटे छोटे नियम आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देवघर हे आपल्याला देवघर हे आपल्या घरातील खूप महत्त्वाचा भाग आहे. बघा, ज्या घरात देवघर नाही ना त्या घराला घर पण नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर तुम्ही खूप देवदेव केले आणि घरातील देवघर किंवा तुम्ही घरातील मंदिरात रोज पूजा नाही केली तर तुम्ही केलेल्या पूजेचं फळ तुम्हाला कधीच मिळत नाही आणि तुम्ही केलेल्या पूजापाठ कधीच सार्थकी लागत नाही. घरात छोटेसे का होईना देवघर नक्की असायला हवे. घरात जर देवघर असेल तर त्या घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरात उत्साह वाटतो. बघा, सकाळी सकाळी देवपूजा केली तर घरात किती प्रसन्न वाटते नाही का? तर चला आपण नियम बघूया. पहिला नियम म्हणजे देवघर आपण नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे. देवघरात धूळ साचता कामा नये. तसेच देवाच्या आंघोळीला जे पाणी आपण वापरतो ते स्वच्छ निर्मळ असले पाहिजे. आपण जे पाणी प्यायला वापरतो ना तेच पाणी देवाच्या आंघोळीला वापरा. देवाला वापरलेले पाणी तुम्ही एखाद्या झाडाला द्या, ते पायदळी येणार नाही याची काळजी घ्या, कारण ते पाणी म्हणजे तीर्थ आहे. आणि हो, देवाच्या आंघोळीचं पाणी चुकूनही तुळशीला विसर्जित करू नका. नंबर दोन म्हणजे आजकाल लोक घरात फर्निचर करतात आणि त्याच फर्निचरचं पण देवघर बनवतात. खरं तर देवघर हे सागाच्याच लाकडापासून बनवायला हवे. जर तुम्हाला शक्य असेल तर खरंच सागाच्या लाकडापासूनच देवघर बनवा आणि देवघराचा कलर हा तपकिरीच असायला हवा.
नंबर तीन म्हणजे देवघरामध्ये एका देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असू नये. बघा, म्हणजे जसं आता समजा गणपतीची मूर्ती आहे तर गणपतीच्या दोन मूर्त्या आपल्या घरामध्ये देवघरामध्ये नसावा, एक मूर्ती किंवा एक फोटो असं एकच काहीतरी असावं. नंबर चार, आपण देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडाच्या गणपतीचे खूप शास्त्र आहे, नियम आहेत आणि संसारिक आपण संस्कार संसारिक लोक आहोत, आपण खरं तर ते नियम नाही पाळू शकत. आपल्याला हे नियम नाही पाळले तर दोष लागतो, म्हणून उजव्या सोंडेचा गणपती देवघरात ठेवू नये. नंबर पाच, आपण ज्यावेळेस देवपूजा करतो ना तेव्हा सर्वप्रथम गणपती बाप्पाची आंघोळ करावी, त्यानंतर त्यांना सर्वप्रथम अष्टगंध लावावे आणि मग नंतर सर्व देवांची पूजा करावी. आपण एखादे कार्य करत असतो बघा, तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे आणि सर्वप्रथम आपण त्यांनाच मान देतो. त्याचप्रमाणे देवघ आपण आपल्या घरातील देवघराची जेव्हा पूजा करत असतो देवांची, तेव्हा सर्वप्रथम अगोदर गणपती बाप्पालाच अष्टगंध आणि त्यांची आंघोळ करावी. नंबर सहा म्हणजे आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा देवीची मूर्ती असणं गरजेचं आहे आणि ते नसेल तर कुलदेवीची माहिती नसेल, फोटो नसेल किंवा कुलदेवीची माहिती नसेल तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. बघा, जर घरामध्ये आपली आईच नसेल तर आपल्या घराला शोभा आहे का हो? त्याचप्रमाणे कुलदेवती ही आपली आई असते, म्हणून आवर्जून आपल्या आईला काहीतरी आपल्या आईचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असायलाच हवी. <clears throat> Number सात म्हणजे देवांना वाहिलेली फुलं म्हणजे ते निर्मल्य बनते, ते पुन्हा वापरायचे नाही आणि ही फुले एका दिवसापेक्षा जास्त देवाजवळ ठेवू नये. खूप लोक बघा असं करतात की आज फुलं वाहिली तर ती दोन तीन दिवस तशीच ठेवतात. खरं तर तसं करू नये, याने सुद्धा आपल्याला वास वास्तुदोष लागतो. देवांना एकच दिवस फुलं ठेवावी. दुसऱ्या दिवशी जर तुम्ही देवपूजा तुमच्याकडनं होत नसेल तर ती फुलं तरी ॲटलिस्ट उचलून घ्यायची देवापासून, पण ती फुलं ठेवू नये. नंबर आठ म्हणजे नंबर आठ, निर्मल्य झालेली फुलेही खूप लोक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवतात. ते तसे ते लगेच योग्य ठिकाणी टाकले जात नाही, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. म्हणून घरामध्ये सतत भांडणं कटकटी होत असतात. तसे दिव्याला आपण वातेला आपण जेव्हा वात लावतो आपण त्या जळालेल्या माचीसच्या काड्या घरामध्ये दिवसेंदिवस तशाच राहतात, त्याच्यामुळे घरामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्ह निगेटिव्हिटी निर्माण होते. म्हणून जळालेल्या काड्या लगेच टाकून द्या. तसेच देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो ठेवावे, हे तर मी तुम्हाला सांगितलं. एकापेक्षा डबल एकापेक्षा दोन मूर्त्या घरात नसाव्यात. नंबर नऊ, दक्षिण भिंतीला देवांचे फोटो लावू नये. दक्षिण भिंतीला दक्षिणेकडे तोंड येईल असंही लावू नये आणि दक्षिण भिंतीलाही लावू नये. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची नसते, कारण हरू ह कारण हनुमंत हा ब्रह्मचारी आहे. हनुमंताची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवला तर आपल्या पिढीचा आपली पिढी वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून चुकूनही हे घरात ठेवू नये. नंबर दहा म्हणजे घरामध्ये देवघर अशा ठिकाणी ठेवा जिथे दिवसातून थोडा वेळ का होईना सूर्यप्रकाश आणि ताजी हवा पोचेल. यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात आणि त्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही किंवा राहणार नाही. नंबर अकरा, कोणी भेट दिलेले देव किंवा फोटो किंवा सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण जी काही सेवा करतो किंवा ज्या त्या देवाची आपण जी काही पूजा करतो ही सगळी सेवा, हे सगळं पुण्य ज्यांनी आपल्याला देव दिले आहेत त्यांना जात असतं. म्हणून ह्या म्हणून कोणी दिलेले देव आपण कधीच देवघरामध्ये ठेवू नये. हे असे काही छोटे छोटे नियम आहेत जे आपण आवर्जून पाळायला हवे. हे खूप महत्त्वाचे नियम आहे खरं तर, जे देवघराच्या बाबतीत तुम्ही पाळायलाच पाहिजे. याने तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्नता राहील, घरातील लोक नेहमी आनंदी राहतील, घरात देवाचा वास राहील, त्याचप्रमाणे घरातील प्रगती होईल, घरात वास्तुदोष लागणार नाही. हे असे छोटे छोटे नियम <clears throat> तुम्ही आवर्जून पाळून बघा. आतापर्यंत जर पाळले नसतील तर याच्यापुढे नंतर नक्कीच पाळा. की तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.